नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज पहिल्यांदा बाळाला बाहेर आम्ही घेऊन आलेलो आहोत. घराजवळच आहोत. राईन पार्क तुम्हाला माहिती असेल, नेहमी तुम्हाला नदी वगैरे दाखवत असते. ही नदी आणि इथले छान फ्लॉवर्स वगैरे नेहमी दाखवत असते मी तुम्हाला. तर इकडे बाळाला छान घेऊन आलेलो आहोत. त्याचे काही क्षण आज तुमच्यासाठी रेकॉर्ड करते. आमचाही पहिलाच अनुभव. मी पण आज ऑलमोस्ट कितीतरी दिवसानंतर पहिल्यांदाच बाहेर निघालेली आहे. खूप छान वाटत आहे आणि आज आता हळूहळू दिवस मोठा होतोय, त्यातही खूप छान आनंद आहे. आजचं टेम्परेचर आहे 18 डिग्री सेल्सिअस, त्याच्यामुळे अजिबात थंडी नाही आहे आणि ऊन आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटत आहे. बट स्टील एक आईचा ओरडा ऐकण्यासाठी मी टोपरं घातलेलं आहे, त्याच्यानंतर कानात कापूस ठेवलेला आहे, जे आपल्याकडे नेहमी म्हणतात झाकझुक करून जायचं बाहेर बाळंतीन बाईनी, तसं निघालेली आहे. तर चला आजचे काही क्षण तुमच्यासाठी. हा झोपला? काय करताय? झोपला का? अगं बाई, टोपरं घालून द्यावं लागलं त्याला, नाही त्याचे कान झाकलेत त्याचे टॉवेलने. छान झोपलं ग बाळ.
ब्लँकेट टाकून त्याच्यावर.
गुडुडी ग माझी गुडुडी. अगं बाई, ऊन आली. दाखव इकडे बघ, दोघे बघा इकडे. इकडे पहा गाई, तू पण पहा राजा तिकडे. चला ओके. सध्या सांगायचं झालं तर छान असे छोटे छोटे पांढरे फुलं पण आले आहेत तिच्यावर, बघू शकता, असे खूप सुंदर वाटत आहे. आणि हे ऑल ओव्हर पार्कमध्ये तयार होतात. त्यानंतर हा पर्पल बेल्ट, लोक छान सनबाथ घेतात आहे. आणि आता आम्ही या ठिकाणी जाऊ बसायला. हे ऑलरेडी ते पोहोचलेले आहेत. <laughs> असं खूपच छान राहते.
हम्म.
इकडला डोळा कोण उघडेल? एकच डोळा उघडले उघडले.
उघडला उघडला उघडला.
अगं बाई, कुठे आला रे सोना, कुठे आला रे? तर आता आम्ही या ठिकाणी चाललो आहे फुलांजवळ फोटोज काढायला आणि त्याचा घरच्यांचा व्हिडिओ कॉल सुरू आहे.
हे पहा.
तो म्हणताय गाऊन घालायचा आणि तो फुलांचा रुमाल बांधायचा ना हातात बाळाला घ्यायचं, असं बाळंतीन बाई सारखं जसं आपल्याकडे करते तसं.
आणि बसते मस्त, झोपते ते दिवसभर.
<laughs>
बॉडी बनते माझी आता.
आता
आता काय ऊन आलं तर हे नाही झालं.
आई, तुला हे फुलं पाहून कसं वाटत आहे?
छान.
फुलं प्रेमी.
फुलं पण.
दोघी मायले की आम्ही बापले की बसतो, तुम्ही मायले की जा काढा फोटो.
चालले आता, चालले फोटो काढायसाठी. या ठिकाणी आमच्या बाळाचे फोटो आता काढण्यात येणार आहे. <laughs> दाखव दाखव त्याला, दाखव तोंड दाखव त्याचं. ओ ओ ओ ग बाई ग, किती गोड.
त्याचं शर्ट खाली करावं थोडं. झालं का? घेऊन ये त्याला फुलं.
चला हो, जा आतमध्ये. <laughs> या ठिकाणी बसले आहेत बापले का मस्त फोटो काढायला. <laughs> सुंदर सुंदर.
काढले का फोटो?
हा, दोघंही सुंदर दिसतात आहे. <laughs>
आणि इथे आता ह्या तिघांचा फोटोशूट चाललेला आहे. मी इथं फोटो काढतो आहे, तुम्ही बघू शकता.
तर या ठिकाणी आम्ही पर्पल झाडांजवळ फोटो काढतोय.
बापू, तोंडातून फोटो काढ.
अरे बापरे, भुका लागली का रे? किती गोड, किती गोड दिसतात आहे दोघं पण, खूपच सुंदर दिसतात आहे. तर या ठिकाणी आता आम्ही थोडेफार फोटोज काढले, थोडेफार मेमरीज बनवल्या. छान आले फोटोज वगैरे, खूप सुंदर आले. थोडेफार अटॅच करेल मी व्हिडिओमध्ये. छान वाटलं थोड्या वेळासाठी चालू, अगदी <laughs> 10-15 मिनिटांसाठी. आणि आता सूर्यास्त होतोय, खूप छान वाटत आहे. उन्हाळा सुरू झाल्याची चाहूल लागली, कारण सगळेजण निघाले आहेत बाहेर. आणि आई पण तेच म्हटली की आज <laughs> बऱ्यापैकी लोक बाहेर दिसत आहे, म्हणजे जर्मनीमध्ये लोक आहेत. आली तेव्हापासून हिवाळा सुरू होता आणि लोक फारच कमी दिसायची तिला, त्याच्यामुळे तिला असं वाटलं लोकच नाही आहे इथे, लोकच नाही आहे. आणि जो मला कॉमन कॉमेंट येत राहते लोक भरपूर आपल्या सबस्क्रायबर्सची की तुमच्या व्हिडिओजवर लोक दिसत नाही. तर ऑफकोर्स विंटरमध्ये लोक बाहेर जास्त निघत नाही, पण येस छान वाटलं. आता आम्ही चहा आणलेला आहे आणि तो कारमध्ये बसून चहा घेऊ, कारण रिव्हर साईडला थोडा थंडावा आता वाढेल, त्याच्यामुळे आम्ही कारमध्ये बसूनच थोडासा चहा घेऊ आणि मग घरी जाऊ. तर आता आम्ही या ठिकाणी आलो आहे रिव्हर साईडला, बाहेर नाही बसत आहो ड्यू टू सिक्युरिटी रिझन्स आम्ही इथे बसतो आहे आणि चहा घेणार आहे मी आणि आई, आणि रजत फक्त चहाचा वास. <laughs>
दोन कप पूर्ण आहे ना?
हो हो.
कारण रजत चहा घेत नाही आणि आम्ही ज्यूस वगैरे त्यासाठी काहीच आणलं नाही. बिचारा म्हटलं की ठीक आहे आम्ही ए गंदा. <laughs> तो म्हटलं मी पाणी पिऊन घेईल,
<laughs> द्या तुमचा कप द्या.
माझा कप नाही, मला त्या भांड्यात द्या.
काही प्रॉब्लेम नाही.
कप नाही आहे.
त्या याच्यात झाक.
कप काऊन नाही आणला?
हे एकच घे म्हणून मी एकच म्हणणार.
मी म्हटलं अरे मी विसरली, म्हणजे मी लक्षातच नाही आलं माझ्या की मी ते तू याच्यात घे, कपात घे, मी त्यात घेते.
झालं तेच ना, ते बुलट लावताना सांडण सगळं.
हो ते तर आहेच.
हो.
डिस्पोजल नाही का आपल्याकडे?
तू घेऊन घे ना, मग मी घेते त्याच्यात.
नाही घ्या आता.
शिव्या खाल्ल्यानंतर याच्यात घेते. ए खरंच खूपच छान क्लॅरिटी आहे माझ्या मोबाईलची.
वर नाही अजूनही लागून.
ओके, आता मी
डायरेक्ट लावता का हे तोंडाला?
हो दे ना.
या ठिकाणी चहा घेत आहे.
तुला दिला का?
या ठिकाणी आई आहे चहा घ्यायला.
हो, पाहिजे का तुला अजून?
गरम आई, गरम असेल हा खूप.
थांब आता पाण्यात धुवून देऊ का? काय काय बाय डिफॉल्ट मी घुट पिलो असतो. तर तू नाही नाही नाही, तर दोघांसाठी
घ्या ना, नाही तर
आणि
दोन कप नाही आणले आता काय म्हणून मी.
थोडस आहे घेऊन टाका एक दोन.
खूप सुंदर सूर्यास्त होत आहे नदीच्या काठावर.
पण धक्का नको मारशील ना, धक्का नको मारशील.
नाही नाही, मी काहीच नाही करत आहे.
नाही आपलं तर ठीक आहे, गाडी खराब होईल.
0.5 ची पण क्लॅरिटी छान आहे. पॉइंट <laughs> हो बाबा, मेरी 50 लाख की गाडी और ये चाय. ते क्रूज आहे छान.
काही विमान चाललंय मस्त.
हो,
खूप विमान दिसतो, खूप विमान
काय
खूप प्रेमानं दिसतं.
आहे.
सूर्यापासून पाह किती मस्त विमान चाललंय.
हो मस्त, बरं झालंय सांगितलं. परफेक्ट शॉट आलाय, खूप सुंदर दिसतंय. म्हणजे आईचं बारीक लक्ष असते. तर मागच्या वेळेस आम्ही बाहेर गेलो होतो तिघ जण आणि बाळ पोटामध्ये असताना, तेव्हा आम्ही B12ची गोळी घेतली होती पाण्यामध्ये टाकून आणि ते कारमध्ये बसून, तेव्हा खूप भयंकर थंडी होती. आणि आता आम्ही
म्हणजे पाण्याचा बर्फ जमला होता बाहेर, इतकी थंडी होती.
इतकी थंडी होती. आज आम्ही परत चहा घ्यायला बसलो आहे कारमध्ये.
आणि तेव्हा बाहेर उतरून आम्ही फोटो बिटो काढले होते तेव्हा आपण थंडीत.
काढले होते हा थंडीमध्ये. आज थंडी नाही आहे आणि आमचं बाळ आज कार सीटमध्ये बसलेलं आहे.
बाहेर आहे, झोपलाय,
म्हणजे आई आहे चहा घेत छान गरमागरम, आम्ही दोघे चहा घेत आहोत.
म्हणजे थंडच करताय.
फायनली रजत थंड करून चहा घेत आहे, त्याला आवडत नाही कारण बिलकुल चहा. आणि आम्ही इथे आहोत. तू म्हणे नाही माग 2-3 महिने दे.
तो विचारात पडला मला कुठं आणलं म्हणून <laughs> तोंडावर हात देऊन.
असं झालं का बंद?
<laughs> नाही, विचार करून राहिला म्हटलं तो. हे घे. कप आमचा.
धन्यवाद.
वाव, पक्षी बघ किती सुंदर चाललेत बाय समोरून.
मिठू आहे का ते?
नाही, मिट्टू क्लिनिक झालं.
बघ, मिठूच आहे.
मिट्टू साठी पण ते मिट्टूच आहे.
मिठूचाच थवा आहे, मिठूचा थवा, पक्ष्यांचा थवा.
मिठूच.
तर हा ब्लॉग इथेच थांबवते. आशा करते तुम्हाला ही छोटीशी आमची मेमरी आवडली असेल. व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजून पण चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.